मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
घरात गेल्या गेल्या नवऱ्यान बायकोला विचारलं पाहिजे, पिंट्याची आई अय, आज जेवली का? खुश बायको. काय लागत बायकोला? काय काय लागत बायकोला? काहीच लागत नाही. अरे लय भोळी आहे ती, तिला वाटत नाही का नवऱ्यान माझ्या पुढं दहा तास बसावं, कधीच नाही. फक्त एक मिनिट तिला वेळ द्या, तिला एवढंच म्हणायचं, पिंट्याची आई जेवली का ग? झाली फ्रेश. आणि कधी मधी म्हणायचं तिला, पिंट्याची आई दमली का ग? तुम्हाला मी स्टॅम्पवर लिहून देते पेपरावर, किती दमेला असू द्या, तिच्या गुडघ्याची वाटी सटकेला असू द्या, झेंडूबाम चोळीन पण तुम्हाला भजीच तळीन. लय भोळी होती, तुम्हाला बोलताच येत नाही हो. गोड बोलून काम करा ना, काय बिघडतं का तुमचं महाराज? वसाक वसाक वसकायचंच नाही, गोड बोलायचं. आणि तुम्हाला सुद्धा का ग यांना बोलायला तुम्ही मूडमध्ये आल्या, पण तुम्ही कमी का ग? तुम्ही कमी आहे? अगं हे तरी कमी बरे आहे तरी, पण तुम्ही त्यांच्यापेक्षा ईजभर जास्तच आहे. भांडण झालं तर दोन दोन दिवस त्याचे कपडे धुत नाही काय तुम्ही? पाना कळलं तर एकमेकीच्या फार अंगावर पडून राहिल्या. कमी आहेत का तुम्ही? अरे भांडण जर झालं ना भांडण, लक्षात ठेवा, ही ही लई लई अवघड आहे महाराज. सगळ्या संघ दुनिया संघ बावकीत भांडणं करावं, मारामाऱ्या करावा, पैच्या संघ कधी वैर घेऊ नये. हा घरातला दुश्मन लई डेंजर दुश्मन बाबा. हा भाकरी वाचून मारितो महाराज, बोलून काही दाखीत नाही. पण भांडण करून नवरा सकाळी गेला, संध्याकाळी येतो, त्याला लई भूक लागेल राहती, तो डोकून पाहतो काही वाजत नाही, काही नाही काही नाही. मग तो पिंट्याला म्हणतो, पिंट्या मला जेवायचंय. ती म्हणते गॅस संपला, मारा मेले उपाशी. तुम्हाला एकच सांगते माय, नवरा चार भीतीच्या बाहेर हिंडतो, तुम्ही चारच भीती ते. नवऱ्यानं त्याचं काम केलं, नवरा रानातून येऊ द्या, नवऱ्याच्या गाडीची फायरिंग तुम्हाला माहिती आहे, नवरा किती वाजता घरी येतो हे तुम्हाला माहिती आहे, ऑफिसवरून येऊ द्या, रानातून येऊ द्या, शेतातून येऊ द्या, नवऱ्याची गाडी ऐकली फायरिंग तुम्ही शेजारणीकडे बसेल असल्या लगेच माहिती बाया त्यांच्या गाडीचा आवाज आला बाई, चंद्रभागी येते बरं का, मी अशी कनाट पळती ना महाराज, अशी कनाट सुटती का त्याला माप नाही. मग तुम्हाला कळत ना पिंट्याच बाप किती वाजता घरी येणार आहे, काहीच करायचं नाही. पिंट्याच्या बापानं गाडी <clears throat> स्टँडला घरा म्हणजे दारापुढं लावली, गोठ्यात बैल बांधले, घरात पाय टाकायच्या, दाराच्या उमऱ्यात यायच्यात, बायकून काहीच करायचं नाही. एकच करा मासाहेब, लय हाले गड्याचे बाहेर, लय हाडाचे काड करतं, पाऊस पडू नाही राहिला, लय टेन्शन आहे बिचाऱ्याच्या मागं, हाय त्या साहेबिनीला शांगा येईना.
हाय त्या कपाशीला सुद्धा लाल्या आलाय महाराज. एकच करायचं, नवऱ्यानं घराच्या उमऱ्यात पाय टाकला पळत जायचं, तुम्ही गॅसवर चहा ठेवायचा आणि नवरा घरात यायच्या तांभर पाणी घ्यायचं आणि नवऱ्याच्या हातात पाणी द्यायचं, नवऱ्या संग थोडं हसायचं. <laughs> असं एवढंच हसा, खुश नवरा खुश. गेला दिवसभराचा याचा शिनबा. काय लागत या भोळ्या महादेवाला? काहीच लागत नाही. नवऱ्या संग हसत जा ग, हसत जा. शेजारनी संग लय हसा, त्या मग हा का लोकाचा आहे का ग? अगं हा तुमचाच आहे ना. आणि याच्या संग हसल्या तर काय काय बिघडन का तुमचं? हसा ना याच्या संग. पण मी सांगतो तसं तुमचं आग्यामोळ करतं का रे तुमच्या संग हसत? ये हे तुमची गाडी तिकडून दिसली की हिच्या अंगात लखाईच घुसती, हांडा आपट बादली आपट कळशी आपट. नवऱ्याला असं वाटत वरच्या तुकड्यात झोपलो असतो तर बरं गेलं असतो. हे जमूच देत नाही हो महाराज. नवरा घरात आल्याबरोबर बायकोनं नवऱ्याला स्माईल द्यायची, स्माईल, काहीच करायचं नाही. हसून नवऱ्याला घरात घ्या आणि तांभर पाणी द्या. तुमच्या गळ्याची शपथ घेऊन सांगते, नवरा फ्रेश, त्याला वाटतं बरे वा ही हसली ना, बरे काही नाही, खुश राहायचं महाराज. नवऱ्या संग गोड बोलायचं, हसून नवऱ्याला घरात घ्या, नवऱ्याचा दिवसभराचा शिनभाग गेल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्हाला सांगते दादा, कधी मधी बायकोनं जर चांगली साडी घातली, चांगली मुरणी घातली, नथ घातली, नटली आणि वडाला चालली, वड्याला जाता ना तुम्ही वडा पूजायला, वड वडापाव वडापाव, बायको निघली ना, नवऱ्यानं म्हणायला पाहिजे बायकोला, अरे तुमची आहे, तुमचे तुम्हीच दिलेली साडी आहे, तुम्हीच घेतलेले डागे. कधी मधी म्हणा ना बायकोला, पिंटेची आई काय छान साडी दिसती ग तुला ही, छान सुंदर, घालीत जा बरं. अगं लग्नात घातली होती परत घातली नाही, अगं काय नथ दिसते तुला, अगं किती हार गोडवानी दिसतो ग, छान. अगं बायको माझी आहे, अर्धांगिनी माझी आहे, हे सोनं माझं आहे, हे कपडे मी तुला घेतले, अगं नटत जा ग माझ्यासाठी. अरे काय सुपासारखं अंतकरण वैरे, किती बरं वाटन तिला. अरे नटली बायको तर तिला बरं म्हणलं पाहिजे, छान दिसतेस एवढं तर म्हणा ना, का जीव जाईन का तुमचा? पण काय असा तर नवरा म्हणणार नाही तिच्याकडं असा पाहतो, तिला तर लगेच म्हणतो कुठं आज काय आहे, आयो लई नटली, काय काय आहे. तिला असं वाटत हा आंबा फेकून याला मारावा. लय अवघड आहे हो महाराज. बायको नटली तर नवरा कधी तिचा गुण गात नाही. आणि एक सांगते बाय, तुमची सुद्धा चूक आहे, नवऱ्यानं जर चांगला नेहरू शर्ट घातला, गन बिन लावला, शंट विंट मारला, बॉडी स्प्रे मारला ना, उलट नवऱ्याला सांगायचं, पिंटेज पप्पा काय शर्ट दिसतो तुम्हाला, एकदम गोड ब्युटिफुल. बाई लग्नाच्या आधी तुम्ही असे कपडे घालीत होते आणि मला मिस कॉलवर मिस कॉल देत होते.
पण पिंटेज पप्पा, आ, तुम्ही हे लग्न झाल्यावर कपडेच घातले नाही हो. आ, किती छान दिसतात पिंटेज पप्पा, किती सुंदर नेहरू शर्ट, किती गंध भारी. अहो पिंटेज पप्पा असं नटत जाओ, बरे दिसत्या जरा, मला जरा आवडतात तुम्ही असे कपडे घालीत जा. अगं नवऱ्यानं जर चांगले कपडे घातले आणि तुम्ही जर नवऱ्याला चांगलं म्हणल्या त्याला किती बरं वाटन, बरं आनंद वाटल की आपली अर्धांगिनी आपल्याला चांगलं म्हणते. मी कपडे घातले चांगले तर तिला आवडतं, राहणं चांगलं तुम्ही. पण तुम्ही चांगले कपडे घातले, अगा बया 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 अशी मारक्या म्हशी वनी पाती बया, आज तर लय नटला रे पिंट्याच बाप. पिंट्या पाय तो बाप कसा शंट मारितो. पिंट्याच पप्पा कुड कुड कशाला कशाला काय कपडे घातले, काय नटले, कुठं चालले, कोण हे बरोबर, फोन कुठं आहे दाखवा ना. असा फोन चेक करते, त्याला असं वाटत कपडे काढावा आणि बनेलवर गावात हिंडावा, घालू सुद्धा नाही बाईच्या पुढं कपडे. हे कमी नाही ते कमी नाही महाराज. नवरा बायको एकमेकाला समजूत घेत नाही तो महाराज. एक सांगू का, नवरा कमी नाही बायको सुद्धा संसारात कमी नाही. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
आपल्या संभाजीनगरला साड्याचा सेल लागला आणि तुम्हाला माहिती आहे बायकाला किती साड्या आवडत्या. साड्या हा, तुम्हाला एक सांगू का, आता हे सुगीचे दिवस आहे, कामाचे दिवस आहे. बायको म्हणली पिंटेज पप्पा महिले हाड दुखाते बाया, महिले हात दुखाते बाया, महिले गुडघे दुखाते बाया, महिले मान दुखती. तिला दवाखान्यात कधीच नेऊ नका. करून तर पहा, तिला गाडीवर बसायचं आणि संभाजीनगरला साड्याच्या दुकानात सोडून द्यायची. नीट बायको दोन साड्या घेऊन द्यायच्या नीटच, परत कधी आजारीच पडणार नाही महाराज. दोन महिन्याला एक साडी घ्यायची तिला. खुश बायको लक्षात ठेवा.
आवरा आवरा.
म्या म्हणलं चंद्रयान इकडं आलं का काय, त्याला लय लेट करंट लागला. ते आजच बायकोला दवाखान्यात घेऊन आले. ते म्हणले असते काल कीर्तन असतं तर वाचले असते पैसे. ते लय मोकळे असले बाबा. लक्षात ठेवा. नाहीये का? नाही म्हणूनच रडा येते. ते म्हणत असतील शीतलताई गण सांगती पण घेऊ कोणला. गेले ते रेंजच्या बाहेर गेले आता.
सेल लागला. बायको म्हणे आबा पिंटेश बाप्पा मी काही मागितलं का? तो नाही बा. मी काही भांडते का? तो नाही बा. मी काही बोलते का? तो नाही बा. तो या बाय जास्त नाटकं करू नको मुद्द्यावरी. बायकोला जर काही लागत असली ना अशी गोड बोलवती बाई, असा डावटा किती ही पार्वती. ही पार्वती साधी नाही, दिवसा डावळ्या शंकराला लुटी ती, पण शंकर कळत नाही शंकराला. शंकर लई भोळा, लई भोळा शंकर. काय सांगा महाराज, संसारात लई अवघड. तुम्ही पहा महाराज, काही काही लोक असे छाती काढून बाहेर चाला, त्या अशा तालुका घाबरतो, पुढं येत नाही लोक. आणि घरी गेले म्याव कुठं घुसात त्यांचे त्यांनाच कळत नाही महाराज. आता आमचे प्रल्हाद महाराज वाघ, त्यांचं आडनाव वाघ आहे. आमचा एक पाहुणा बी नगरला वाघ आहे, भाऊला माहिती आहे, पैलवान आहे वाघ महाराज तो माणूस आमचा पाहुणा. हो, त्याला अख्खा तालुका घाबरतो, त्याच्या पुढं कोणी येत नाही. पण घरी गेलो ते बायकोला लई बी येतं. मग मी म्हणलं अण्णा तुम्ही ते लोक लय घाबरत्या तुम्हाला. हा शीतलताई नाद नाही करायचा, वाघ या वाघ. म्हणलं मग घरी गेल्यावर बायकोला कोण घाब घाबरत्या? हा म्हणे घरी गेल्यावर वाघावर दुर्गादेवी बसती. तसं महाराज ती बायको म्हणे चला संभाजीनगरला जायचं, साड्या घ्यायचा. नवऱ्याला वाटलं ठीक आहे, कापसाचे पैसे येले, चल. नेली गाडीवर, सोडली मॉलमध्ये. मग सोडली, नवऱ्याला आणलं. अगं तुमच्यासाठी कमी येतो, तुमच्याच लेकरासाठी. अरे लई कष्ट आहे राजा हो. जेवढे पोरं इथं जमलेत ना पोरांना, अरे ड्रे साडी घ्यायला जर आई दुकानात गेली ना लेकराला पोरांना कपडे, तर बाप आयुष्यात कधी स्वतःला कपडे घेत नाही. जेवढे इथं जमलेले गडी आहेत ना, सगळ्या पोरांना एकच सांगते, तुमच्या बापानं अजून आयुष्यात त्याला स्वतःच्या पैशाने कपडा घेतला नाही. जेवढे कार्यक्रमात जागरण गोंधळ असो, कोणाचं लग्न असो, ज्या कार्यक्रमात आहेराचे कपडे आलेला तुमचा बाप घालतो पोरांना आतापर्यंत. कधीच तुमच्या बापाने इकत कपडा घेतला नाही, साधे सिंपल कपडे घालतो. लाईफ त्यागून दिली त्यांनी. ज्या दिवशी तिला मुलगी झाली त्याला त्याने समजून घेतलं आपल्याला हुंड्याची तयारी करावं लागेल, लग्न करायचंय. मुलगा झाला याच्या लाईफसाठी आपल्याला आता जगावं लागेल. स्वतःच्या इच्छा आकांक्षा आईबाप सोडून देतात. दुकानात जर गेली ना तर सांगतो, वहिनी कितीची साडी दाखवू, कितीची नको, एक पाचशेची साडी दाखव, पण माझ्या तायडीला तीन हजाराचं ड्रेस मटेरियल दाखव. ही आई आहे राजा, ही आई, लक्षात ठेवा. स्वतःला कधीच चांगली साडी घेणार नाही, पण लेकराला तीन तीन चार चार हजाराचं पुरीनं तुम्हाला तुमच्या आई ड्रेस मटेरियल आणते. स्वतःचा बाप ऐंशी रुपयाची चप्पल घालतो आणि तुम्हाला दीड हजाराचा बूट आणतो. स्वतःला दीडशे रुपयाची कुपरी घालतो, ती बी तीन थिगळाची घालतो, पण तुम्हाला महाराज दोन दोन तीन तीन हजाराच्या जीनची पॅन्टी आणि टी शर्ट आणतो. म्हणून आई वडिलाचे उपकार कधीच विसरू नका, लक्षात ठेवा. पत्नी तो पसंत से मिल सकती है, लेकिन माँ बाप तो पुण्य से मिल सकते हैं. इसीलिए पसंद वाले के लिए पुण्य वाले माँ बाप को कभी मत छोड़ना, कभी मत छोड़ना. आई वडील पुण्याईनं मिळतात आणि आई वडील पुण्याने मिळतात आणि बायको पसंत मिळते. धन्य माता पिता तयाची या. अरे आईचे उपकार काय सांगावं महाराज. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवना आकार.
मायेचा सागर जीवना आधार, मायेचा सागर जीवना आधार, आई माझी मायेचा सागर दिला तिने
वा
जीवनाला आधार, आई माझी
मायेचा सागर जीवनाला आधार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार. हो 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 हो. तडपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तिला उपवास, ओल मातीतून चालताना उडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर दिला तिने.
क्या बात. आदरणीय परमपूजनीय चिलाबाळ आणि आमचे किशोरजी दिवटे महाराज यांना दोघांनाही मानाचा मुजरा, धन्यवाद. खास तुमच्यासाठी म्हटले मी, कारण मला माहीत होतं तुम्ही महाराजाबरोबर असतात, मला ऐकायचं होतं आणि तुमच्या तोडीस तोड आमचे दिवटे दादा. क्या बात आहे, दोघांनी अगदी अंतकरणाला भिडेल असं गायलं आहे ना भाऊ. म्हणून आई वडिलांची इतके उपकार आहे, म्हणून तरुणांना आई वडिलाची सेवा करा. अरे आई वडील, आईकडे पाचशे रुपयाचा मोबाईल आहे आणि बापाकडे पाचशेचा आहे, तुमच्याकडे पंचवीस पंचवीस हजाराचे खोकडे आहेत रे, पंचवीस पंचवीस. आणि हे पोरं कॉलेजला गेल्यानंतर एकामेकाच्या नावानं नाही हाका मारीत, यांच्या बापाच्या नावानं, ऐ संपत, ऐ एकनाथ, ऐ दत्तू, बापाचे नावं घेऊन पोरांना हाका मारीत हे पोरं शाळेत. हे जिपर पोरग तेरे नाम कट गजनी कट. आता पोरांच्या कटिंगी पहा कशा निघल्या, काय कटिंगी, दीड दीड दोन दोन हजाराच्या कटिंग. एक नवीन कटिंग निघली, ते आखो कापीतून वर आलं जसं कोंबडीला अंड द्यायचं. अरे काय कटिंगी हे.
काय कटिंगी निघल्यात राजा हो. केस कापा, पण आई वडिलांनी किती कष्ट केले त्याचा विचार करा. दीड दीड दोन दोन हजार, हे बघा पोरं हो, केस तुमचे, डोकं तुमचे, पैसे तुमच्या आई बापाचे, कष्टाचे. आईनं कष्ट केले, भांडे घातले, रोजानं कामाला जाते, तीन ठिकडाचं लुगडं घालते. एक करा, त्याच पैश पैशाचे जर पाचशेचे काजू आणले, पाचशेचे बदाम आणले, पाचशेची खजूर आणली, लाडू बनवा, आईला खाऊ घाला, बापाला खाऊ घाला, बहिणीला खाऊ घाला, आणि तुम्ही खा, तुमची तब्येत होईल, चांगलं होईल ना राजा हो. बरं अशी कटिंग केल्यावर काय होऊन पुरी मागं येतात का? नाही ना. रेंज लागली वाटतं. मग येतच नाही, मग कशाला कापतात राजा? लक्षात ठेवा, चांगलं वागा. अरे हे पोरं पंचवीस पंचवीस हजाराचा फोन घेऊन जातात आणि त्या खोकड्यामध्ये टेटस काय ठेवतात माहित का? My life my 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 life is my जानू. तू ही जानू डबल सिमचा फोन वापरी ती बावळ्या. काय नादी लागला तू? नादी लागू नका. आईची सेवा करा, बापाची सेवा करा. भाऊ बाबाचे फोटो स्क्रीनवर ठेवा, टेटसला ठेवा, आईचा फोटो ठेवा, बापाचा फोटो ठेवा. ज्यांच्यामुळं आपला धर्म आहे त्या ज्ञानोबा तुकोबारायांचे फोटो ठेवा, चांगले सुविचार ठेवा. ज्यांच्यामुळं आपण आहे त्यांना ठेवा, ज्यांच्या ओळखी नाही त्यांना ठेवून काय उपयोग आहे राजाओ? जीवनात चांगलं जगा. नवरा कमी नाही, बायको कमी नाही. साड्या घ्यायला हे नवरा बायको गेले, बायकोनं दहा हजाराच्या साड्या घेतल्या. पिंट्याच बापाला वाईट वाटलं, साहेबिनीला माल नाही, कपशीला फवारा मारायचा नाही, दहा हजाराच्या साड्या घेतल्या, घेऊ द्या म्हणे. साड्या घेऊन बायको मॉलच्या बाहेर आली आणि मॉलच्या बाहेर आल्यावर पिंट्याच बाप मुजीत होता, किती गेले आणि किती राहिले. आणि समोरून आलं गाढव. गाढव कळलं ना तुम्हाला? त्या गाढवाला पाहिल्यावर बायको लागली हसायला. पिंट्याच्या बापाला वाटलं आता दहा हजाराच्या साड्या घेतल्या आणि आता ही हसते म्हणजे अजून हिला काहीतरी घ्यायचं नक्की. मग पिंट्याच बाप म्हणला, पिंट्याची आई, ए अगं का ग हसती ग? तिला वाटलं नवऱ्याची मजाक घ्यावा जरा, मजा मजाक करावा नवऱ्याचं. मग ती म्हणे, पिंट्याचे पप्पा आज समोरून तुमचे पाहुणे आले बाया, त्यांना जरा नमस्कार करा. गाढवाला पाहून बायको नवऱ्याला नवऱ्याला नवरा बाळापूरचाच होता, तो म्हणला राम राम सासरे बुवा. कळलं तुम्हाला? बायको कोमात नवरा जोमात. बस संसारात असंच राहायचं. मग असोनी संसारी जिव्हा वेगू करी, वेदक शास्त्र वारी बाह्य सदा. चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण भरभरून ग्वाही देतात, ते नाम घ्यायचं. मग शीतलताई श्याम बाबाच्या सत्तावीसाव्या पुण्यतिथी निमित्त नाम सप्ताह आहे. मग एवढा सुंदर नाम सप्ताह आज चाललाय. महाराष्ट्रातले गायक वादक आमच्या गावात आले, साक्षात पंढरी अवतरली. मग तुम्ही आल्यात तर देवाचं नाव सांगा, विठोबा रखुमाई.
हा विठोबा विठोबा
कोण करी आसोनी संसारी जेव्हा वेगू करी वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. म्हणून सगळ्या अभंगाचं सार माऊली शेवटच्या चरणात सांगताय.
ज्ञानदेव म्हणे व्यासाची खूण, ज्ञानदेव म्हणे व्यासाची खूण,
व्यासाची खुणा, ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा,
ज्ञानदेव म्हणे व्यासाची खूण, ज्ञानदेव म्हणे व्यासाची खूण,
व्यासाची खुणा, ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा.
द्वारकेचा राणा पांडवा घरी, द्वारकेचा राणा पांडवा घरी, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
हरिमुखे हरिमुखे हरिमुखे
पुण्याची गणना कोण करे? आ रे ना.
करीत होते. सत्यभामा आणि रुक्मिणीचा वाद झाला. सत्यभामा म्हणे अगं तुझा एकटीचा नाही, माझ्या घरी नाही. रुक्मिणी म्हणे मग तुझ्या घरी नाही, माझ्या घरी नाही, हा गेला कुठं? तर द्वारकेचा राणा पांडवा घरी. मग द्वारकेचा राणा पांडवांच्या घरी गेला, केवळ नामाच्या मोबदल्यात गेलाय दादा. म्हणून नाम घ्या, नामानं माणसाची वाचा पवित्र होते, पाप जळतं, पुण्य वाढलं जातं. मग आला तर हा नररूपी देह मिळाला, पुन्हा मिळणार नाही. मग अंधकाराकडून तेजमय प्रकाशाकडे जायचे, कारण आपल्याला काळ खाण्यासाठी टपलाय. श्रीमद भागवतामध्ये महाराज वर्णन करतात, काल व्याल मुख ग्रासो त्रास निर्णाय शयेतवे श्रीमद भागवतम शास्त्रम कलहु कीरेन भाषितम. रामकथा, श्रीमद भागवत कथा, कीर्तन प्रवचन श्रवण करा, मधुर कानावरती भाष्य पडू द्या, जीवनाचं सार्थक करा. सत्तावीस वर्षाची परंपरा हरिभक्त परायण श्यामजी महाराज बाबा यांच्या असणाऱ्या पुण्यतिथीनिमित्त नामसप्ताह होतोय. माझं परमभाग्य आहे. आदरणीय परमपूजनीय हरिभक्त परायण प्रल्हादजी महाराज वाघ यांची ही दुसरी सेवा आहे. आमच्या भाऊंच्या माध्यमातून हरिदासजी जोगदंड भाऊ यांच्या माध्यमातून वाघ महाराजांनी बाळापूर ग्रामस्थांच्या वतीनं त्यांच्या गावात मला सेवा दिली. येण्याचा योगाला पांडुरंग दादांचं दर्शन झालं. या ठिकाणी सुंदर असे आमचे आदरणीय परमपूजनीय मूर्ती लहान कीर्ती महान, महानता के दोन लक्ष्य होते हे, महानता के दोन लक्षण होते हे, साधं राहणीमान, रहनीमान साधा आहे लेकिन उच्चार उच्च आहेत, आवाजानं उच्च आहेत, कलेनं उच्च आहेत. असे किशोरजी दिवटे महाराज फार त्यांचं महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर चार राज्यात आम्ही जिथं जिथं कीर्तनाला जातो तिथं तिथं या महात्म्यांचं नाव निघतं. आदरणीय परमपूजनीय आमचे चिल्या बाळ, अतिशय गोड गोड आवाज या लेकरांचा आहे. आमचे असणारे गणेशजी महाराज तराशे यांचे चिरंजीव ऋषीजी महाराज, आमचे असणारे अर्जुनजी काळे, तसेच आमचे असणारे गुरुजी जायभाय गुरुजी असतील, तसे आमचे निवृत्ती भाऊ असतील, तसंच आमचे असणारे काका महाराज सुद्धा आज आवर्जून उपस्थित आहेत. तुम्ही सर्वजण आलात. दादा तुम्ही छान पेटी वाजवले, मला छान सहकार्य केलं, तुमचे ऋणानुबंध व्यक्त आहे. आणि ज्यांनी मनाचा मोठेपणा करून श्री गणेशा पहिल्या दिवशी पूजेचा जो मान घेतला असे असणारे आमचे काकासाहेबजी म्हात्रे यांनी आज कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन घेतलेलं आहे. यजमान आहेत ते, म्हणून सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. आदरणीय परमपूजनीय आमचे हरिदासजी जोगदंड सहपत्नीक सहपरिवार लक्ष्मी नारायणाच्या जोड्यानं त्यांच्या पत्नी आल्या, त्यांचे मुलं आले, त्यांच्या सुना आल्या, त्यांचा नातू सुद्धा कार्यक्रमाला आलेले आहेत. हो, इतके सुंदर या ठिकाणी आलेले आहेत. आणि विशेषतः आज बाळापूरमध्ये साक्षात पंढरी अवतरली आणि ज्यांच्या गायनानं परिसरातले शेतातले पिकच काय, पण ह्या गावातून त्या गावाच्या इशीपर्यंत ज्यांनी माझा आवाज पोचवला, माईक सिस्टीम वाल्याला सुद्धा मानाचा मुजरा राजा. छान.
मूर्ती लहान आहे, कीर्ती महान आहे, दिसायला साधा भोळा आहे, पण तुझ्या हातामध्ये ऑपरेटिंगची जादू आहे राजा. क्या बात आहे. सुंदर दादा, भाऊ बाबाच्या चरणी एकच प्रार्थना करील बरं का, तुला लई कार्यक्रम मिळो, लई पैसे मिळो आणि तुझं मशीन सुखरूप राहो. एवढा योग जुळून आलाय, काय सा काय आनंद आहे राजा. आणि विनेकरी इतके छान बाबा, तुम्हाला पाहिलं मला भगवान बाबांचं आठवण आली. काय छान फेटा बांधला बाबा तुम्ही, चेहऱ्यावरती एवढं तेज आहे. काय आमचे चोपदार दृष्ट लागेल आपल्या सप्त्याला, असा चोपदार आहे आपला. वा, इतके छान बाबा, इतके छान वय झालंय, पण यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. अरे कीर्तनकाराला नेण्यासाठी आणण्यासाठी स्टेज पशी उभे आणि एवढी तळमळ, एवढं वय झालं महाराज, पण काय आनंद आहे, काय तेज आहे महाराज. दृष्ट लागेल असे माणसं आहेत. म्हणून सगळ्या टाळकऱ्यांना आपल्या सप्त्याला नजर लागणार नाही बाबामुळं. एवढे गोड बाबा आहेत आपले, अतिशय संधी भोळी सेवा. आणि सगळे टाळकरी मंडळी वा, वाघासारखे माणसं आहे. वा वा वा, काय माल आहे महाराज. हा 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 वा, निस्ता गुलटी कांदा. हा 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 हा, कारण कांद्याला लई भाव आहे ना आता सध्या. कांद्यावाले एकनाथराव नादच नाही करायचा. चाल तीन ट्रॅक्टर आहे, तीन ट्रॅक्टर, पण मध्ये गेले केळलं बसा बसा हात जाते निस्ता सडलाय कांदा आणि काय करते आता. शेतकऱ्याचे लय आले म्हणून चांगला पाऊस वरून राजानं पाडावा आणि सुंदर बळीराजाच्या शेतात सुंदर पीक यावा आणि आलेल्या पिकाला सोन्यासारखा भाव मिळावा, एवढीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करते. सुंदर असा परमार्थ करा. माझं काही चुकलं असेल तर माझं मला परत करा. बोलता बोलता काही चुकलं असेल तर बाया हो तुमच्या पुरीसारखी ग, ए आया हो, अगं ए ए अगं तुम्हाला एक पुरगी असेल तर दोन नंबरची पुरगी मला समजा ग, मला मला अण्णा मी तुमच्या पुरीसारखी हो, तुम्हाला दोन पुरी असेल तर तीन नंबरची पुरगी मला समजा, आणि कोणाला पुरगी नसल मला दत्तक घ्या. घ्यायचंय का काय तुम्हाला? तुम्ही माणसा नको हुंड्याचा ताण, जाऊ द्या. लक्षात ठेवा. म्हणून सुंदर असा परमार्थ करा. जाता जाता एकच सांगते, सुंदर आई वडिलाची सेवा करा. भाऊ बाबाच्या पुण्याईनं एवढं सुंदर तुमचं चांगलं झालं ना, नामचिंतन करा आणि एकदा प्रेमानं माझ्या मागं भजन म्हणा. एकदा वरती हात करा, लाजू नका, सगळे वरती हात करा, सगळे टाळकरी सोडून सगळे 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 अगदी गडी अण्णा करा ना, पाटील मामा दादा बावड्या करे राजा.
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.